वारकऱ्यांसाठी नेहमी एक पाऊल पुढे असणारे श्रीमंत वारकरी न्यूज. नमस्कार, वारकऱ्यांसाठी नेहमी एक पाऊल पुढे असणारे श्रीमंत वारकरी टीव्ही न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. नवशक्ती शिवजयंती उत्सव समितीच्या महिला मंडळाच्या वतीने शहरातील सद्गुरुवाडी, जुना बाभुळखेडा, छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात आली. यावेळी परिसरातील सर्व नागरिक, महिला मंडळ आणि बालगोपाळांनी मिळून शिवरायांना अभिवादन करत हा उत्सव साजरा केला आहे. समितीचे हे बारावे वर्ष असून या निमित्ताने विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुण्यांसह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते, अशी माहिती अनिकेत इंगळे यांच्याकडून मिळाली.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
हर हर महादेव, जय भवानी, जय भवानी.
थांबा.